हॅलो, नमस्कार सर्वांना. मी विकास. आज आपण बघतोय जे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत प्रवीणदादा गायकवाड, त्यांच्यावर आज अक्कलकोट या ठिकाणी भ्याड जो हल्ला झाला याचा आपण निषेध करतोय. पहिली गोष्ट, त्या पुरोगामी महाराष्ट्रात जे असेच आंबेडकर, फुले आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारावर चालणाऱ्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्यावर जर अशी जर भ्याड हल्ला होत असेल, शाईफेक प्रकरण ठीक आहे, पण त्यांना जे गुंडांकडून त्यांना जे काळं फासलं, ठीक आहे, एक वेळ तुमचा निषेध करताय, तुम्ही संविधान मार्गाने करू शकताय, पण त्याच्यावरती त्यांनी शाईफेक केली. शाईफेक केल्यानंतर देखील ते गाडीत जाऊन बसले, पण गाडीत बसल्यानंतर देखील गुंडांनी त्यांना परत खेचून बाहेर आणलं, त्यांचा शर्ट फाडण्याचा प्रयत्न केला. हा एकदम म्हणजे असा हा प्लॅन होता की असं वाटत होतं की त्यांच्याला जीवाला 100% धोका होता. पण एवढी यंत्रणा आहे, ते आले होते अक्कलकोट या ठिकाणी सर्व गोष्टी माहिती असून देखील, पोलिसांना या गोष्टीची खबर असून देखील हे गुंड एकदम सर्व त्यांचं स्वागत होत असताना, ते आल्यानंतर स्वागत होत असताना त्या ह्याच्यामध्ये जाऊन त्यांनी हा म्हणजे हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यातून सर्व महाराष्ट्र आणि जे पुरोगामी विचाराचे लोक आहेत त्याच्याकडून 100% याचा निषेध होत आहे. दुसरी गोष्ट, ह्यांना जे खरोखर संभाजी ब्रिगेडच्या नावाचा विरोध आहे, ठीक आहे, त्यांनी छत्रपती संभाजी ब्रिगेड लावावं, हे आता हे प्रवीणदादा यांनी पण त्याच्याबद्दल सांगितले. ऑलरेडी एक छत्रपती संभाजी ब्रिगेड म्हणून एक रजिस्टर संस्था आहे, त्यांच्याशी बोलून तो विषय करणार आहेत, त्यांचं चालू आहे. पण अचानक ह्या गोष्टीचा काही संबंध नसताना देखील या गुंडांनी त्यांच्यावरती म्हणजे थोडक्यात त्यांना गोविंद पानसरे जे असतील, त्याच्यानंतर दाभोळकर असतील, दाभोळकर साहेब, त्यांच्यावर जे हल्ले झाले, या प्रकारचा तो हल्ला थोडक्यात आपल्याला बोलता येईल. पण नशीब की काही कार्यकर्ते असल्यामुळं त्यांची जे काय आहे त्यांच्यावरती हल्ला तो रोखता आला. पण तरी देखील आपण जे विधानसभेत जे जनसुरक्षा जे विधेयक आणले, जे क्राऊड फंड, क्राऊडमध्ये असे म्हणजे एखाद्या व्यक्तीला हे करत असतील तर त्याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा देण्याचं त्याच्यात प्रमाण आहे. पण ते त्याच्यावरती ऍक्शन घेऊन ह्या गुंडांना अटक केलेली आहे त्या आरोपींना, पण ह्याच्यात कडक जे कलम लावता येईल, 307चं कलम हे लावून त्यांच्यावरती अटक झाली पाहिजे, अशी महाराष्ट्रातील तमाम पुरोगामी विचारांनी जनतेची मागणी आहे. त्याच्यानंतर जे आता हे जे गावगुंड आहे, तो गुंड हा भाजपचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता नसून तो पदाधिकारी आहे. भाजप युवा मोर्चाचा तो सरचिटणीस आहे. असं असून देखील आता सध्या भाजपचं सरकार आहे, त्यांच्या सत्तेच्या गणितामध्ये जर अशा गोष्टी होत असतील तर खरोखर ही गोष्ट निंदनीय आहे. असं म्हणजे असं एका दृष्टीने वाटतंय की एवढं म्हणजे एवढा हल्ला होत असताना देखील पोलीस तिथे एकही दिसत नाही सुरक्षेच्या कारणास्तव. असं पोलिसांनी पण ते खबरदार घ्यायला पाहिजे होती. आणि जो गुंड आहे, तो जो दीपक काटे म्हणून आहे, त्या गुंडाचं पहिल्यापासून तो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. त्याच्यावरती भरपूर अशी गुन्हेगारीचं प्रकरण त्याच्या अंगावरती आहे. त्याच्यानंतर त्यांनी सख्या चुलत भावाचा काहीतरी मर्डर केसमध्ये तो अटक पण झाला होता. येरवडा जेलमध्ये त्यांनी सजा वगैरे भोगले. पण कोर्टाने त्याला, हायकोर्टाने त्याला निर्दोष मुक्तता केली आहे. पण अजून भरपूर काही गुन्हे आहेत त्याच्यावरती. जो विमानाने प्रवास करत होता, तो खिशामध्ये काडतूस वगैरे हे ठेवून, हे पण एकदम म्हणजे आपल्या सुरक्षा यंत्रणेसाठी एक मोठं चॅलेंज होतं. तरी त्यांनी देखील, तरी त्यांची एवढी दहशत आणि ते जे आज या प्रकरणामुळे खरोखर या नावाला खरोखर सरकारने याच्याबद्दल विचार केला पाहिजे आणि या गोष्टीचं जेवढ्या लवकरात लवकर होईल याच्यावरती कडक कारवाईचा आदेश, निर्णय घेतला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला थोडक्यात माहिती द्यायचं आहे. एवढं सर्व जाऊन आता जे विधानसभेत जे आता अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये पण हा प्रश्न काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांनी विजय वनगंटीवार यांनी देखील हा प्रश्न विचारला. त्याच्यानंतर भरपूर काही समाज माध्यमातून, प्रसार माध्यमातून ह्या गोष्टीचा निषेध करण्यात आला. पण जे आता जे सरकार आहे भाजप, शिंदेगट आणि अजित पवार यांचं, पण याच्यावरती जो कायदा आणलेला आहे जन सुरक्षा, तो कुठेतरी अंमलात आणला पाहिजे. नाहीतर काय होईल माहिती का, त्या जे गोष्टी चालू आहेत हे म्हणजे थोडक्यात जे रक्षण करणारे जे हातात सत्ता आहे ती जर व्यक्ती जर लोकांवरती असा हल्ला करायला, एकदम म्हणजे महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलाय असं असं आपल्याला जाणवायला लागले. अक्षरशः असं वाटायला लागलंय की महाराष्ट्रात कोणताही व्यक्ती सुरक्षित नाही. यांच्या जे सत्तेमध्ये जे काही गोष्टी चालू आहेत ते खरोखरच गोष्टी निंदनीय आहेत. याचा सरकारने खरोखरच विचार केला पाहिजे आणि अशा गोष्टींना आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलली पाहिजेत. जे काही असं क्राऊडमध्ये येऊन एखाद्या व्यक्तीला जर असा जर हानी पोचत असेल तर खरोखर महाराष्ट्रासाठी हे एकदम लज्जास्पद गोष्ट आहे. याच्यावरती खरोखर सरकारने कडक कडक धोरण आणि जो कायदा आहे तो खरोखर अंमलात आणला पाहिजे. याच्यासाठी आपण जनतेने देखील प्रयत्न केले पाहिजेत. जे काय असेल मी एवढंच गोष्टी बोलू शकतो. जे काही गुंड आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. याचा आपण परत एकदा आपण जे प्रवीणदादा संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत या त्यांच्यावरती झालेला भ्याड हल्ला आहे त्याचा आपण खरोखर निषेध करतोय आणि समाज माध्यम आणि प्रसार माध्यमातून देखील ह्याच्यावरती निषेध करण्यात. आपला हा जो व्हिडिओ कसा आपल्याला वाटला याच्यात जास्तीत जास्त शेअर करा आणि या गोष्टीचा खरोखर निषेध करण्यासारखी निषेधार्ह गोष्ट आहे. याचा आपण कधीही समर्थन करू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.